काही दिवसांपूर्वी कोल्डप्ले ह्या एका ब्रिटिश रॉक बँडचा शो Kharghar मध्ये आयोजित करण्यात आला होता. तेव्हा कोल्डप्लेच्या चाहत्यांची गर्दी आपण पाहिली होती. मात्र गेल्या रविवारी म्हणजेच दिनांक 2 फेब्रुवारी रोजी समाज माध्यमांवर व्हायरल झालेल्या एका व्हिडिओमुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. हा व्हिडिओ आहे Kharghar रेल्वे स्थानकातला. वास्तविक लोकलसाठी रेल्वे स्टेशनवर गर्दी होणं ही काही नवीन गोष्ट नाही, परंतु ही गर्दी कुणालाही धडकी भरवणारी अशीच होती. ती गर्दी होती गैर हिंदूंची. जवळजवळ हजारो लाखोंच्या संख्येने लोक रेल्वे स्थानकात जमले होते. नेमकं कारण काय, ही गर्दी या ठिकाणी जमलीच कशी, जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरावर आहेत नितेश काळे. मुंबई नगरीत रेल्वे वाहतूक विस्कळीत झाली किंवा तांत्रिक बिघाड झाला तर प्रवाशांची गर्दी रेल्वे स्थानकात आपल्याला दिसतेच. परंतु ती गर्दी पाहून जितकी धडधड कुणाला होणार नाही त्यापेक्षा Kharghar रेल्वे स्थानकातील गर्दीचे व्हिडिओ पाहून अनेकांची धडधड वाढली असेल. स्वाभाविकच आहे. गैर हिंदूंची एवढी गर्दी Kharghar मध्ये का आली असेल, एवढ्या मोठ्या संख्येने एकत्र येण्यामागे त्यांचा काही हेतू होता का, असे अनेक प्रश्न आपल्याला पडले असतील. Kharghar येथे Tabligi जमातचा Ijtema अर्थात धार्मिक मेळावा आयोजित करण्यात आला होता. दिनांक 31 जानेवारी रोजी सुरू झालेल्या या मेळाव्याची सांगता 2 फेब्रुवारी रोजी झाली. कार्यक्रमाच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच रविवार अर्थात 2 फेब्रुवारीला या ठिकाणी सुमारे 8 ते 9 लाख Tabligi मुसलमान जमले होते अशी माहिती आहे. कार्यक्रम संपल्यावर रात्री 10 वाजेच्या सुमारास हा लोंढा जेव्हा Kharghar रेल्वे स्थानकात आला तेव्हा त्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले आणि नेटकऱ्यांनी याबाबत मोठी चिंताही व्यक्त केली. या ठिकाणी Maharashtra च्या कानाकोपऱ्यातून आलेले लोक मेळाव्यासाठी जमले होते. Kharghar स्थानकात अशी परिस्थिती होती की जथ्थाच्या जथ्था लोकलमध्ये घुसण्याचा प्रयत्न करायचा. येणाऱ्या प्रत्येक लोकलवर जणू ते तुटून पडत होते. इज्तेमाबाबत सांगायचं झालंच तर Tabligi मुसलमानांचा हा एक मोठा मेळावा असतो. यावेळी मोठ्या संख्येने लोक एकत्र येतात. जणू Tabligi जमातचे ते एक वार्षिक संमेलनच असतं. Ijtema हा अरबी शब्द आहे आणि त्याचा अर्थ सार्वजनिक मेळावा किंवा परिषद असा होतो. इज्तेमामध्ये धार्मिक सौहार्दाची दुवा केली जाते. असं म्हणतात की यात शांततेच्या मार्गाने जगण्याचा संदेश दिला जातो. इज्तेमाचा उद्देश केवळ धर्मप्रचार करणे इतकाच असतो. अशी माहिती आहे की त्यांच्या धर्मप्रचाराचे 6 कार्यक्रम आहेत. कलमा, कलमाचं वाचन करणे, सलात म्हणजेच दिवसातून 5 वेळा नमाज पठण करणे, इल्म म्हणजेच इस्लामचं शिक्षण घेणे, इराकत ए मुस्लिम म्हणजेच आपल्या समुदायातील लोकांचा सन्मान करणे, इखलास ए नियत म्हणजेच प्रामाणिक उद्देशाने काम करणे आणि दावत ए तबलीग म्हणजेच इस्लामचा प्रचार करणे.
असंही म्हणतात की इज्तेमामध्ये भौतिक आयुष्यापेक्षा धार्मिक आयुष्य कसं जगावं याचे उपदेश केले जातात. इतकेच नव्हे तर कोणत्या गोष्टी धर्माला अनुसरून आहेत आणि कोणत्या इस्लाम विरोधी याची शिकवणही यात दिली जाते. थोडक्यातच सांगायचं तर धार्मिक कर्तव्य म्हणून हे लोक इज्तेमामध्ये मोठ्या संख्येने एकत्र येत असतात. Kharghar येथे नुकत्याच झालेल्या Ijtema दरम्यान कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. त्यामुळे 3 दिवसीय चाललेल्या या कार्यक्रमात कुठली विपरीत घटना घडली नाही, हे कौतुकास्पदच आहे. परंतु स्थानिक पोलीस प्रशासन आणि पालिका प्रशासनाला पूर्वकल्पना दिली होती का? जर नसेल तर यास जबाबदार कोण? जर चेंगराचेंगरी अथवा अन्य वाईट घटना घडली असती तर यास जबाबदार कोण? असे प्रश्न स्वाभाविकच उद्भवतात. याचे व्हिडिओ जेव्हा सोशल मीडियात व्हायरल झाले तेव्हा अनेकांनी याबाबत चिंता व्यक्त केली होती. अनेकांनी सावधानतेचा इशाराही दिला. ज्या मेनस्ट्रीम मीडियाने खारघरमधील कोल्डप्लेच्या कार्यक्रमासाठी जमलेल्या गर्दीची दखल घेतली त्या मीडियाने या गर्दीबाबत कुठेच चर्चा केल्याचं दिसलं नाही. मुळात स्थानिकांना याची पूर्वकल्पना होती का, हा देखील महत्त्वाचा प्रश्न उद्भवतो. यावर तुमचं मत काय हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.